आश्रमशाळा कर्मचाऱ्यांचा लोकसभा मतदानावर बहिष्कार. राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगापासून वंचित ठेवल्याच्या कारणामुळे सर्व कर्मचारी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा कर्मचाऱ्यांच्या राज्य संघटनेने निवडणूक आयोगाला दिला आहे. या संदर्भात MAHARASHTRA आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस किशन सुभाष मुंडा यांनी सोमवारी 1 एप्रिल राज्यपाल, मुख्य निवडणूक आयोग, राज्याचे व विजाभज इतर मागासवर्गीय प्रवर्ग विभागाचे प्रधान सचिव यांच्यासह संबंधितांना निवेदन पाठवले आहे. राज्य शासनाने सर्व विभागातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला, परंतु दुर्गम भागातील आश्रमशाळांमध्ये ज्ञानदानाचे कार्य करत असलेल्या वंचित घटकातील कर्मचाऱ्यांना सचिव यांनी 19/3/2019च्या कार्यालयीन आदेशान्वये सातवा वेतन आयोगासाठी बक्षीस समितीपेक्षा भारी समितीच्या माध्यमातून आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोगापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवण्यात आले असल्याचा आक्षेप निवेदनात नोंदवण्यात आला आहे. त्याचबरोबर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी न्याय हक्काच्या मागणीसाठी दबावतंत्राचा वापर करू नये या हेतूने 25 मार्च रोजीच्या परिपत्रकान्वये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान या सदराखाली नाजूक मुद्दा समोर करून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची मुस्काटदाबी करण्याचा प्रयत्न केला असा आरोप केला आहे. सदरील बाबतीत शासनाने गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन इतर विभागाप्रमाणे राज्यातील आश्रमशाळा कर्मचाऱ्यांना निवडणुकीपूर्वी सातव्या वेतन आयोगाचा लाभ देण्याची विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा राज्यातील आश्रमशाळा कर्मचारी मतदानावर बहिष्कार टाकतील असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. राज्य निवडणूक आयुक्त यांना देखील हे निवेदन पाठवण्यात आलं आहे.
इतर विभागाला सातवा वेतन आयोग लागू केलेला आहे, तसा आम्हा आश्रमशाळा PJNTच्या आश्रमशाळेलासुद्धा शासनाने सातवा वेतन आयोग तात्काळ लागू करावा अशी आमची तमाम आश्रमशाळा बांधवांची भूमिका आहे. आणि त्याच उद्देशानं जर आम्हाला लवकरात लवकर आश्रमशाळा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू नाही झाला तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत, ही माझी भूमिका आहे.
राज्य आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा राज्य सरचिटणीस आहे. यापूर्वी माननीय राम शिंदे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर राम शिंदे आमच्या खात्याचे मंत्री आणि आमचे प्रधान सचिव JP Gupta यांचं समवेत आमदार बच्चू कडू होते आणि महेश डवरे आमचे मित्र आणि मी होतो. त्यावेळेस आयोग 2 दिवसाच्या आत लागू करू असं आमच्या प्रधान सचिवांनी तोंडी आश्वासन आम्हाला बैठकीमध्ये दिलं होतं. आणि बक्षी समिती असताना विनाकारण ही समिती नेमून विमुक्त जाती भटक्या जमातीच्या आश्रमशाळाचा जो हेतू आहे या शासनाने वेगळं डिपार्टमेंट केलं आहे व या शाळांचा विकास झाला पाहिजे या दृष्टीनं. तर हे असतानाही बक्षी समितीचा घाट, बक्षी समितीचा निर्णय होऊन आयोग स्थापन झाला. आदिवासी आश्रमशाळांना आयोग लागला आहे. विमुक्त जाती भटक्या जमातीच्या आश्रमशाळांना मात्र आयोगापासून वंचित ठेवण्यासाठी काल 19 मार्चला आमच्या खात्याचे सचिव कक्षाधिकारी फुलझेले यांनी हे आदेश काढून समिती नेमली आणि त्या समितीवर आम्ही काही म्हणजे आक्षेप घेईल, दबावतंत्रांचा वापर करील संघटना, म्हणून त्यांनी 25 मार्चला पुन्हा एक परिपत्रक काढून आम्हाला विद्यार्थ्यांचा नाजूक मुद्दा समोर करून आयोगापासून वंचित ठेवण्याचा घाट त्यांनी रचलेला आहे. त्याच्यामुळे तमाम MAHARASHTRAतल्या आश्रमशाळेचा दबाव माझ्यावर निर्माण झाला राज्य सरचिटणीस या नात्यानं, आणि त्यांनी सांगितले कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आयोग लागला पाहिजे आणि लोकशाही पद्धतीने आम्ही त्याचा अवलंब केला आहे. मतदान हा आमचा अधिकार आहे आणि तो आम्ही अबाधित करण्यासाठी त्याच्यावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. अपेक्षा आहे सचिवांनी आम्हाला तात्काळ या निवेदनावर निर्णय घ्यावा. भारताचे मुख्य आयुक्त, निवडणूक आयुक्त यांना निवेदन दिले, राज्यपाल यांना सुद्धा निवेदन सादर केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे प्रधान सचिव आणि राज्याचे मुख्य सचिव आणि राज्याचे MAHARASHTRAचे निवडणूक आयुक्त यांच्याकडेही सुद्धा निवेदन सादर केलेले आहे. अपेक्षा आहे आयोग VJNTच्या लोकांना लागला पाहिजे. वसंतराव नाईकांनी ज्या उद्देशाने आश्रमशाळा स्थापित केल्या त्यांचा योग्य असा सफल निर्णय मिळाला पाहिजे, एवढंच अपेक्षित आहे.
MAHARASHTRA राज्यामध्ये भटक्या जाती आणि विमुक्त जमातीसाठी चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेच्या कर्मचारी आणि शिक्षकांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याची भूमिका राज्याच्या आणि केंद्राच्या निवडणूक विभागाकडे एका निवेदनाद्वारे सादर केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की इतर विभागांना सातवा वेतन आयोग हा लागू करण्यात येतो, परंतु आश्रमशाळेच्या कर्मचारी आणि शिक्षकांना अद्यापपर्यंत वेळोवेळी आश्वासन दिल्याच्या नंतर देखील हा आयोग लागू केलेला नाही आहे. जवळपास वेगवेगळ्या प्रकारच्या आमदार आणि खासदारांसोबत चर्चा करून मंत्री महोदयांच्या आश्वासनासोबत त्यांची बोळवण झालेली आहे, परंतु त्यांना अद्यापर्यंत न्याय न मिळाल्या कारणानं यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून राज्यामध्ये 937 ठिकाणी कार्यरत असणाऱ्या जवळपास 13,000 कर्मचारी आता या निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याच्या भूमिकेपर्यंत पोहोचलेले आहेत. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की राज्याचा निवडणूक आयोग कशा पद्धतीने त्यांचं मतप्रक्रियेमध्ये रूपांतर करणार आहे. माझा सहकारी शंकर वाघसह मी रत्नदीप शेजावळे, JAGRUT MAHARASHTRA NEWS, जिंतूर, परभणी.